राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने सुरक्षितता मोहिमेअंतर्गत रस्ता सुरक्षा अभियानाचा शुभारंभ परंडा बस आगारात पोलीस निरीक्षक विनोद इचपवार यांच्या हस्ते करण्यात आला. रस्ता सुरक्षा अभियान फलकाचे फीत कापून पोलीस निरीक्षक इज्जपवार यांनी सुरुवात केली. सुरक्षिततेच्या दृष्टीने बस आगारातील चालक व इतर कर्मचाऱ्यांमध्ये जनजागृती करून विना अपघात एसटी प्रवासासाठी मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक इचपवार म्हणाले, एसटी सर्वसामान्यांना सुरक्षित प्रवासी सेवा देत आहे. एसटी ग्रामीण भागाची जीवनवाहिनी आहे. सुरक्षित प्रवास म्हणजे एसटीचा प्रवास असा विश्वास प्रवाशांच्या मनात असतो. चालकांनी व्यसनापासून दूर राहावे. वेगाने वाहन चालवणे, डुलकी लागणे यामुळे अपघाताची शक्यता असते. चालकांनी बसचे स्टेअरिंग हातात घेण्यापूर्वी पुरेशी झोप व आपल्या आहाराबाबत जागरूक राहावे. संतुलित आहार, नित्यनेमाने ध्यानधारणा करावी. वाहतुकीचे नियम पाळावेत. याविषयी उपस्थित बस आगारातील चालक व वाहकांना मार्गदर्शन केले. आगार प्रमुख शिनगारे यांनी बस चालकांनी वाहन चालवताना फोनवर कसलेच न बोलण्याच्या सूचना दिल्या. यावेळी आगार प्रमुख उल्हास शिनगारे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक ए. ए. हुसेनी, उमेश पालके आदींसह वाहतूक नियंत्रक, आगारातील सर्व चालक, वाहक, यांत्रिक विभागातील कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते.